मागील 3 दिवसापासून चंद्रपूर जिल्ह्यात पाऊस सुरू आहे. काल नागभीड व तालुक्यात विक्रमी पावसाची नोंद झाली. परिणामी तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. नागभीड तालुक्यात 152 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. नागभीड तालुक्यातील मांगली, विकली, डोंगरगाव, मौशी, नवेगाव या गावाशेजारी असणाऱ्या पुलावर पाणी वाहत असल्याने संपर्क तुटला होता. तर नागभीड नगरपरिषद क्षेत्रातील चिखल परसोडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील प्रांगणात तथा जयसिंगनगर परिसरात पाणीच पाणी साचल्याने मार्गक्रमण करणे कठीण होत होते. अनेक घरांची पडझड झाली असून पळसगाव खुर्द येथील एका विधवा महिलेचे घर कोसळल्याने तिचे कुटुंबाला इतरत्र राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तालुक्यातील पूरपरिस्थितीवर तालुका प्रशासन लक्ष ठेवून असून नुकसानग्रस्ताचे तातडीने पंचनामे करण्यात येत असून पूरपरिस्थितीवर तहसीलदार प्रताप वाघमारे लक्ष ठेवून आहेत.